इयत्ता सहावी, विषय इंग्रजी, माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पाच दिवस आहेत आणि आपल्याला घटक शिकवायचा आहे 2.6, How glass is made. अध्ययन निष्पत्ती पहा, 06/17/27. Present given information in graphics as well as verbal form. आणखीन एक अध्ययन निष्पत्ती आहे, 06/17/35, Understands simple words formation processes. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा. Read the lesson with correct pronunciation. Show the coloured glass and observe carefully. Write the properties of glass. Make a list every day things made of glass. Tell the name of colour and use it. या ठिकाणी साधनतंत्र आहे ओरल ॲक्टिव्हिटी, असाइनमेंट, ॲक्टिव्हिटी आणि प्रॅक्टिकल. त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे picture of lesson, colour glass आणि थिंग्ज. कोअर एलिमेंट पहा, coordination of intellect, emotion and action. Life skill आहे क्रिएटिव्ह थिंकिंग. नेशन व्हॅल्यूज आहे सायंटिफिक ॲप्रोच. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला घटक 2.7 घ्यायचा आहे, ॲडवाईज कस्टमर्स. अध्ययन निष्पत्ती 06/17/02. Listen attentively to English programs like news, interviews. अध्ययन अनुभवाचे स्वरूप, Read the advertisement fluently. Write the benefit of advertisement. Enact the advertisement by play in of the roles of Didi and her relations. Collect the different type of advertisement in newspaper. Present the information in the box My Teacher Says. या ठिकाणी साधनतंत्रे ओरल, असाइनमेंट, प्रॅक्टिकल, प्रोजेक्ट आणि ओरल. त्यानंतर पहा, शैक्षणिक साहित्य आहे मॉडेल ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट. इथं पण मॉडेल ऑफ ॲडव्हर्टाइजमेंटच आहे. Related material, newspaper, newspaper. Core element आहे removal of social barriers. Life skill आहे डिसिजन मेकिंग. नेशन व्हॅल्यूज आहे सायंटिफिक ॲप्रोच. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये पहा, आपल्याला तासिका 1 ते 5मध्ये संकलित चाचणी, प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या दोन्ही आठवड्यामध्ये आपल्याला दिवाळीची सुट्टी आहे.